या बदलत्या काळात शिकणं आता फार सोपं झालंय, फार फार सोपं झालंय. सगळं शिक्षकाच्या हातात नाही आहे. तुम्ही सहज म्हणता, हे शिकवलं का तुझ्या मास्तरांना? आता त्याने शिवी दिली तरी तुम्ही तसंच म्हणता. मग आता आम्ही तर शाळेत शिव्या शिकवतच नाही. काय का कुठं पहिला तास शिव्या देण्याचा, दुसरा तास दुसऱ्या घालून शिव्या देण्याच्या, तिसऱ्या तास मुगमी शिव्या देण्याचा. तरी लेकरू शिकतं ना हो, कुणाकडून शिकतं? आपल्याकडूनच शिकतं, घरातून शिकतं. आणि तुम्ही, मी एका मित्राच्या घरी गेलो, तो मित्र मला काय म्हणला माहितीये का? माझं पोरग बघा ना म्हणला, छोटं पोरग आहे तो, बघा सगळं सांगतो. म्हणलं काय सांगतोय? सांग रे म्हणला, आजोबा तंबाखू कसे खाते ते पोरग सांगायचे. मग त्याची पत्नी आली आणि लेकराला म्हणली, सांग रे तुझ्या पप्पा शिवी कशी दे, त्यांनी देऊन दाखवली. म्हणजे शिवी देणं बापाकडून शिकतंय, तंबाखू खायची आजोबाकडून शिकतंय, सिगरेट वडायचं त्याच्या भावाकडून शिकतंय. अरे बिनभिंतीची इकली शाळा हेच आपले गुरु. त्या बिनभिंतीच्या शाळेमध्ये हे गुरु आहेत ना, हे चुकीचे गुरु त्याच्या पुढे नसावेत. आपल्या पोरासमोर आपण काय आदर्श निर्माण करून देतो? हुशारच आहेत पोरं. मागच्या पिढीपेक्षा पुढची पिढी हुशार असते, तो निसर्गाचा नियम आहे. माझं पोरग आहे 6वीच्या वर्गात. मी त्याला म्हणलं, बाळा 14व्या वर्षी संभाजी महाराजांना बुद्धभूषण ग्रंथ लिहिला ना कशिक नायिका भेद ग्रंथ लिहिला. 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली माऊलींनी. 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. अरे तुझी तर काही हालचालच नाही रे. मला म्हणला, बाबा राजगुरू, भगतसिंग, सुखदेव तुमच्या वयात असताना फासावर गेले, तुमची काय हालचालच नाही बो. मागच्या पिढीपेक्षा पुढची पिढी हुशारच आहे, निसर्गाचा नियम आहे. काय दाखवतो आपण त्यांना, काय आदर्श निर्माण करून देतो आम्ही त्यांच्या पुढं? आम्ही निष्क्रिय बनवतोय त्यांना. आयता प्लॅट द्यायचा आहे त्याला, आयता प्लॅट कमवून ठेवायचा आहे त्याला, काहीच करायची गरज नसली पाहिजे, त्यांना आयतं खाल्लं पाहिजे वाटतं. अरे आयतं तर स्वराज्य होतं संभाजी महाराजाला, अरे आयतं राज्य होतं शिवराजाला. राजा नोकरी करता आली असते, का वेगळा राज्य निर्माण करायचं आहे? आयतं नव, त्याला स्वतःच काहीतरी करायला लावा. पैसे तर कोणी कमवतं, इथं भिकारी कमवतात पैसे. त्या दिवशी चौकात मला एक भिकारी भेटला, इथं बायपास चौकात. मला म्हणला, महाराज 20 रुपये द्या. दिले. परत दुसऱ्या दिवशी केव्हाच आला, मला महाराज 20 रुपये द्या. मला कालच दिल ते तुला. ते म्हणलं ते गर्ल फ्रेंडला गेले. आता म्हणलं तुम्हाला गर्ल फ्रेंड आहे का? हा म्हणलं तिच्यामुळे तर भिकारी झालोय.
पैसे कोणी कमवतो? नियतीनं पैसे कमवायला लेकरांना संस्कार करा. शिक्षित लेकरं नाही करायचे आई, सुशिक्षित लेकरं करायचे. सुशिक्षित बेकार नसतो राहत. आपण सहज म्हणतो सुशिक्षित बेकारांची संख्या वाढली आहे. सुशिक्षित कधीच बेकार राहत नसतो. जो बेकार असतो तो शिक्षित असतो. सुशिक्षित कधीच बेकार नसतो. म्हणून लेकरं निर्माण करायचेत ना सुशिक्षित, म्हणजे संस्कारासहित त्याचं शिक्षण कंप्लीट करणं जिम्मेदारी तुमची आहे. सगळी जिम्मेदारी शिक्षकावर देऊन हात झटकून टाकायचे नाही. तुम्हीच तुमच्या लेकराचे शिल्पकार व्हा. वामनराव पैतर म्हणतात, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. बस. आणि झाडांची संख्या प्रचंड कमी झाली आहे. जाता जाता काही आव्हान करणार आहे मी तुम्हाला. झाडांची संख्या प्रचंड कमी झाली आहे. माणसानं एकतरी झाड लावलं पाहिजे. आजच्या व्याख्यानातून घेऊन जा, गावाकडे जायचं, गल्लीत जायचं, लावालाव्या करायच्या. कशाच्या? झाडांच्या. दारापुढे जेवढी काही जागा असेल तिथे एक छोटंसं झाड लावा. जागा असेल तिथं तुळस लावा. शुद्ध ऑक्सिजन देते तुळस. जिथं जमल, बाग असेल, बाहेर कुठं जागा असेल तिथं झाडं लावा. झाडं जगवा गाड्या. झाडं जगले तर आपण जगणार आहे, नाहीतर झाडं नाही म्हणून काही दिवसांनी माणसं संपणार आहेत. याच्यावर कोणी आंदोलन करणार नाही, याच्यावर कोणी मोर्चा काढणार नाही. पण उद्याचं अस्तित्व झाडामुळं असणार आहे आणि म्हणून झाडं जगले पाहिजे. आणि एक गोष्ट शिका, कर्तृत्ववान माणसाचा इतिहास लिहिला जातो. तुमच्याकडे काय नाही म्हणून रडत बसू नका. तुमच्याकडं जेवढं आहे त्याचंच भांडवल करा. अरे खासदाराचं पोरग आज खासदार होऊ शकत नाही, मंत्र्याचं पोरग आज मंत्री होऊ शकत नाही, आमदाराचं पोरग आज आमदार होऊ शकत नाही. पण पाठीमागं काहीच नसताना आमदार खासदाराला पाया पडायला लावतो. नाव मनोज जरांगे पाटील. काय आहे? तुम्ही द्वेष नका करू गड्या हो. तुम्ही कल्पना करा, 2 एकरवाला माणूस आज आमदारांना पाया कसं पडायला लावतो. शिकलं पाहिजे ना काहीतरी. कर्तृत्ववान माणसाकडून शिकत जा. कर्तृत्ववान माणसावर कधीच अजिबात जळायचं नाही, मग ते कोणीही असो. खूप काही शिकण्यासारखं या समाजातून आहे, ते शिकलं पाहिजे, वाचलं पाहिजे, वेचलं पाहिजे, साठवलं पाहिजे, वेळेवर आठवलं पाहिजे आणि तुमचं भाषण तुम्ही वटवलं पाहिजे. बोलायला शिकवा. ज्याच्या हातात माईक आहे, ज्याच्या हातात मोबाईल आहे, त्याचंच राज्य आहे. सध्याचं जग हे बोलणाराचं जग आहे. बोलणाराच्या आंबाड्या विकतात, न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाहीत. तुमच्या लेकराला स्टेज द्या, तुमच्या लेकराला हातात माईक द्या, त्याला बोलण्याची संधी द्या, त्याला बोलायला शिकवा. इथून पुढे बोलणारे लोक चमकतील, बोलणारे लोक पुढे येतील, पडद्यावर येतील, न बोलणारे पडद्याच्या मागे राहतील. तुमचं लेकरू पडद्यावर यावं वाटत असेल तर ते बोलायला शिकलं पाहिजे.